आज दिनांक 30 मार्च, वार शनिवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. पीक विमा असो किंवा कर्जमाफीबाबत सरकार काय निर्णय घेत आहे संपूर्ण पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाहीयेत, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. यंदा मान्सून सरासरीहून अधिक, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्या जर पाहायला गेलंच तर आत्ताच्या स्थितीला आर्थिक सहकार्य MPPC जलवायू केंद्राने भारतातील यंदाच्या मान्सूनबद्दलचा पहिला अंदाज जाहीर केलेला आहे. एप्रिल ते जून आणि जुलै ते सप्टेंबर या कालावधीत बरसणाऱ्या पावसाबद्दलचे दोन वेगवेगळे अंदाज जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. त्यात पाहायला गेलं तर त्यानुसार यंदा देशात जुलै ते सप्टेंबरपर्यंतचा मुख्य मान्सून दरम्यान सरासरीहून अधिक पाऊस बरसणार असल्याचं सांगण्यात येत आहे. व सध्या पाहायला गेलं तर भारतामध्ये तापमानही वाढलेलं आहे. आजचे तापमान धुळे या ठिकाणी 43 आणि जळगाव या ठिकाणी 45. तसेच यावर्षी मान्सून देखील चांगला बरसणार आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. कमी आवक, निर्यातीचा कापूस भावाला आधार. देशातील कापूस भावात क्विंटल मागे 100 रुपयांची झाली सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस दरात आता सुधारणा होत आहे. तसेच आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कापूस देखील विकलेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांकडे अजून देखील कापूस आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा दिसून आली, पण कापसाचे भाव वायदे आणि बाजार समित्यामध्ये अस्थिर आहेत. केवळ भारतातच नाही तर अमेरिका, चीन, ब्राझील, ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये कापूस भावात चढउतार सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. अमेरिकेच्या कापूस बाजारावर ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचा दबाव दिसतो असे देखील सांगण्यात येत आहे. कालव्याच्या पाण्याचा मिळाला आधार, चारा पिकांसोबत भाजीपालाही निघणार, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पाहायला गेलं तर राज्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे, दुष्काळाची स्थिती आहे. त्यातली त्यात आता हिंगोली जिल्ह्यातील इसापूर धरणाचे पाणी यावेळी जे आहे ते मिळत आहे. त्यामुळे उन्हाळी ज्वारी कळमनुरी तालुक्यातील काही भागात बहरलेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग जे आहे ते सुखावलेला आहे. दरम्यान उन्हाळी ज्वारीबरोबरच इतर भाजीपाला पिके घ्यायचे असल्याने पाणी पातळीवर वेळेवर अधिकची सोडावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. 6 मार्च पासून इसापूर धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात येत आहे. अजूनही हे पाणी 3 ते 4 दिवस जे आहे ते चालणार आहे. या पाण्यामुळे शेतीच्या उत्पन्नात वाढ होत असून जनावरांनाही पाणी पिण्यासाठी उपलब्ध होत असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या परिसरातील जलस्तरही वाढले गेले आहेत, ज्यामुळे जे आहे ते सध्या चांगल्या स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणीवर नोंद आठवणीने करा. 48 तास खातेदारास स्वतः पीक पाहणी दुरुस्ती सुविधा. केंद्र सरकारतर्फे 2023-24 खरीप व रब्बी हंगामासाठी जिल्ह्यातील दुधारा, नामपणगाव, सिंगोरी व निर्ली खुर्द जे आहे गाव डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांची जे आहे ते हेक्टर आर क्षेत्राची ई पीक पाहणी केलेली आहे. सध्या पाहायला गेलंच तर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवलेले आहे. पीक विमा पाहणी अशी पीक पाहणी नोंदवल्यापासून 48 तासामध्ये स्वतःहून KYC एक वेळेस दुरुस्त करता येईल. किमान आधारभूत योजनेअंतर्गत येणाऱ्या पिकांची ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी नोंद केल्यास ई पीक ॲपमध्ये शेतकऱ्याला आपणास किमान आधारभूत की योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंद जे आहे ते कराव्यासाठी काय पाहायला गेलं तर असा प्रश्न जे आहे ते विचारायला जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बोनसची रक्कम आली, सोमवारपासून खात्यावर होणार जमा. जर पाहायला गेलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. बोनससाठी लागणारा निधी शासनाने 26 मार्च रोजी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळालेला आहे. मात्र सलग असलेल्या सुट्ट्या आणि NML पोर्टलवर याद्या अपलोड झाल्या नसल्याने सोमवारपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धानाला हेक्टरी 20,000 रुपये बोनस देणार असल्याचं सांगितलेलं आहे. हेक्टरपर्यंत देण्याची घोषणा देखील केली होती. पण या घोषणेनंतर तब्बल 4 महिन्यांनी 26 फेब्रुवारी 2024 रोजी या संबंधीचा शासन निर्णय काढण्यात आलेला होता. राज्यामध्ये पावसाची शक्यता तसेच तापमानात होणार मोठी वाढ. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. असंही नाही की हा पाऊस सर्वत्र होईल. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक 30 मार्च रोजी लातूर, बीड, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच मराठवाड्यात पुढील 4 दिवस कमाल तापमानात वाढ होऊन रात्रीच्या वेळी उष्णता जाणवेल व त्यानंतर कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात पुढील 3 दिवस कमाल तापमान अधिक राहण्याची शक्यता आहे व तुरळक ठिकाणी पावसाची देखील शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर मागच्या वेळेस अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झालेले होते. त्यातच आता लगेच पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. परंतु एकंदरीत पाहायला गेलं तर हवामान विभागाने असे देखील सांगितलेले आहे की हा पाऊस जे आहे ते तुरळक ठिकाणी पडेल. त्यामध्ये बीड जिल्हा आहे, धाराशिव, लातूर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. सातारा, सांगली याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल.
नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या ऊस शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा तिढा सुटला. सध्या एकंदरीत पाहायला गेलंच तर आता नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर अनुदानाचा गुंता अखेर सुटलेला आहे. परतफेडीचे कोणत्या वर्षातील व एकच वर्ष दोनदा उचल असली तरी त्यातली कोणती रक्कम ग्राह्य धरायची याबाबत शेतकऱ्यांनी उपनिबंधक कार्यालयाने आयुक्तांकडे मार्गदर्शन मागवलेले आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर त्याचे स्पष्टीकरण बुधवारी शासनाने दिल्याने शेतकऱ्यांना पैसा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या योजनेचा अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कर्ज उचल व परतफेडीचे कालावधी वित्तीय संस्थांशी सुसंगत नसल्याने 14,289 शेतकरी अपात्र ठरलेले होते. आता त्यातली त्यात जर पाहायला गेलंच तर राज्य शासनाने या रकमेची आचारसंहितेपूर्वी मान्यता देऊन तरतूद केल्याने येत्या 8 दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसा जमा होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना ठेंगा, शेतकरी बांधव आर्थिक संकटात. शासनाने मोठा गाजावाजा करून शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना आणली खरी, मात्र ती शेतकऱ्यांसाठी मृगजळ ठरलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. विचार करून राज्य शासनाने पंतप्रधान पीक विमा योजनेत मोठा आर्थिक हातभार लावून शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभवलेले आहे. स्वागत करीत या योजनेचा सहभाग घेतलेला आहे. पीक विम्याचा आर्थिक भार शासनच स्वतःच उचलत असल्याने शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत आशा मोठ्या पल्लवित झालेल्या होत्या. त्यामुळे जवळपास सर्वच शेतकऱ्यांनी जे आहे ते आपल्या पीक विमांचा जे आहे ते पीक विमा उतरवलेला आहे. परंतु धान पीक गर्भात असताना मोठ्या पावसाने हजेरी लावली आणि पीक विमा कंपनीचे 24 तासाच्या आत नुकसानीकरिता तक्रार करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शेतकऱ्यांनी पीक नुकसानीची तक्रारी केल्या. त्या तक्रारी पीक विमा कंपनीकडे आधी ठेंगा दाखवल्या. ओरड होताच बऱ्याच दिवसानंतर पीक विमा प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. शासनाने तात्काळ पंचनामे करण्याचे कृषी विभाग व महसूल विभागाला आदेश दिले. मात्र शेतकऱ्यांच्या तसभर सुद्धा फायदा झाला नाही असं देखील सांगण्यात येत आहे. तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे कर्जमाफीबाबत, तीही पाहणार आहोत. त्यापूर्वी एक कांद्याच्या दराबाबत अपडेट पाहूयात. कांद्याच्या भावातील चढ उतार सुरूच. सरकारने 5 लाख टन कांदा खरेदीचा निर्णय घेतला तरी त्याचा फायदा कांदा बाजाराला होताना दिसत नाहीये. आज देशातील बहुतांश बाजारामध्ये कांद्याचे लिलाव बंद होते, त्यामुळे उलाढाल बंद होते. पण काही मोठ्या शहरांमध्ये बाजार सुरू होते. तर कांद्याचा भाव कालच्या तुलनेत जवळपास 300 ते 400 रुपयांनी कमी होता. आज कांद्याचे व्यवहार 1000 ते 1200 रुपयांनी पार पडले. सोमवारी व्यवहार सुरू झाल्यानंतर कांदा बाजार पुन्हा पूर्वपदावर येईल असे व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. त्यातली त्यात पाहायला गेलंच तर कांद्याला जे आहे ती काही ठिकाणी 2000 रुपयांपर्यंत दर देखील मिळत नसल्याचं शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या तक्रारी देखील केल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण. तर एक छोटीशी फायनान्शियल देखील अपडेट पाहूयात. अर्निंग म्हणजेच स्टॉक मार्केट, शेअर मार्केट बाबत अपडेट आहे. शेअर बाजाराची वर्ष अखेर तेजीत. सेन्सेक्सची 665.55 अंशाची झेप, निफ्टीची 203 अंशाची वाढ. म्हणजे आजची परिस्थिती पाहायला गेलं तर अशी शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केट बाबत पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल अपडेट, अर्निंग विषयी अपडेट पाहायचे असतील व शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.